नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणच्या पावत्या आलेल्या आहेत. बघा, परभणी येथे आठ हजार तीनशे रुपये असा दर मिळत आहे. चला तर मग आपण प्रत्यक्ष जाणून घेऊया परभणी या ठिकाणचे बाजारभाव. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणची पावती मिळाली. बघा शेतकरी मित्रांनो, परभणी येथे सुपर क्वालिटी कापूस दर मिळत आहे आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल आणि रेंटच कापूस दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, रेंटच सात हजार पाचशे रुपये क्विंटल. बघा, कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी आज तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजार भाव बघा, जास्तीत जास्त दर आहे आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, कमीत कमी दर आहे सात हजार नऊशे नव्वद रुपये क्विंटल, सरासरी दर आहे आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल आणि फरदडला सात हजार तीनशे ते सात हजार सातशे रुपये क्विंटल.